डिसिजन्स टुडेचा नमस्कार. एअरो इंडिया 2025च्या तयारीसाठी 10 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्लीत राजदूतांच्या गोलमेज परिषदेचे आयोजन केले जाईल, ज्याचे अध्यक्ष संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील. या परिषदेत 150 हून अधिक देशांच्या राजदूत व उच्चायुक्तांना एअरो इंडिया 2025 मधील महत्त्वाच्या उपक्रमांची माहिती दिली जाईल. एअरो इंडिया, आशियातील सर्वात मोठे हवाई प्रदर्शन, 10 ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान बेंगळुरूमधील येलहंका येथे आयोजित होईल. या 15व्या पर्वात उद्घाटन, गोलमेज परिषद, स्टार्टअप उपक्रम, हवाई प्रात्यक्षिके, भव्य प्रदर्शन आणि व्यापार मेळाव्याचा समावेश असेल. The Runway to a Billion Opportunities ही यंदाची संकल्पना आहे. हे प्रदर्शन जगभरातील हवाई अंतराळ व संरक्षण क्षेत्रातील उद्योगांसाठी उत्पादने व सेवा सादर करण्याचा महत्त्वाचा मंच ठरले आहे. डिसिजन्स टुडे पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.